जे जे मा व्हिडिओ पाहू राहिले त्या सगळ्याले राम राम. मी आलो आज गच्चीवर सकाळी सकाळी, कारण मी ठरवलं आहे आज की मी ब्लॉगिंग चालू करीन. मी आयफोन फिफ्टीन गेला आहे ई एम आयवर. म्हटलं चला बा, तुम्ही लय लोक बनवू राहिले व्हिडिओ, तर मग आपही बनवू. मग आलो गच्चीवर, अरे दोन चिमण्या होत्या, मग त्या चिवचिव करत होत्या. म्हटलं जरा बसू द्यायच्या जवळ जरा त्याला सोबती. मग तरी बसलो बा, गेलो खाली. आई जेवण बनवत होती, पण तरी बी मी जबरदस्ती चहा ठेवायला लावला, त्यात दूध घेतलं आणि गटगट पिऊन घेतलं. आता घरी आहे आणि सकाळी लवकर उठलो आज मी, कधी नव्हत, तर मग म्हटलं जरा हात शेकू. तर चुल्याजवळ बसून हात शेकायची मजाच वेगळी आहे बा. तुम्ही फक्त गावात राहणाऱ्याला विचारा किंवा तुम्ही स्वतः जाऊन पहा. मग का हात शेकले, थोडी गरमी घेतली अंगामध्ये, पण बा आंघोळ करायची तर काही पत नव्हती. मग दोन कवचे घेतले बा गरम पाण्याचे, तोंड धुतलं आणि आलो बाहेर. आता वावरात तर जाणंच आहे. कडी उघडली दरवाजाची, आपले धन्नो बाहेर गाडीत उभी असतेच. मग बाबा बसले होते गाडीवर, बाबाच्या मागे बसलो आणि आता चाललो वावरात. आता मी बरेच महिने झाले वावरात जाईल नाही, मला माहीत बी नाही वावरात काय लावायला आणि काही नाही. आता पाहतो काय आहे आणि काही नाही वावरात जाऊन. अन जाणंच पडते बा वावरात आता शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हटल्यावर. हे आमचं गाव आहे आणि तसं आमचं गाव लय भारी आहे, पण आमच्या गावातले काही काही लोक लय खराब आहे भाऊ. तर जाऊ दे आता, त्यावर नंतर सांगेन तुम्हाला मी. मग आता हा रस्ता आहे आमचा वावरात जायचा. तुम्हाला सांगतो, या रस्त्यानं रात्री कोणीच तडफडत नाही, एक कुत्रंही नसते इकडे, कारण की तो लय डेंजर रस्ता आहे. तरी भूतं गीतं असतं म्हणता, पण आम्ही जातो रात्री मोटर गिटर चालू करायला जाणंच पडते बा, कारण की सरकार बी रात्री लाईट सोडते. दिवसा लाईट असली असती तर मग काय जाण्याचं काम नसतं पडलं, पण मग आता रात्री आहे तर जाणंच पडते. आणि पुढे जाऊन अं, आमची इंग्रजी शाळा आहे, त्या इंग्रजी शाळेची गोष्ट सांगतो पोराव तुम्हाला. आमच्या बॅचमध्ये फक्त तेराच पोरं पास आहे आणि त्या तेरा पोरामध्ये मी बी आहे बरं, कारण मी हुशार होतो. या इंग्रजी शाळेवर बी एक ब्लॉग म्हणेन मी तुम्हाला नंतर सांगेन. त्याची स्थापना एकोणीसशे तीसशे तीसची आहे आणि त्यात इंग्रजी बी होते म्हणता शिकायले. कोण शिकेल आहे कोण नाही केला, मोठे मोठे लोक व्हायला म्हणतात त्या शाळेतून. आता मी बी आहे त्या शाळेतून निघून, आता मी बी लय मोठा होईन म्हणजे. तर हा आमचा घाट रस्ता आहे वावरात जायचा. तुम्हाला सांगतो पोरा हो, या वावरातून या रस्त्यातून कोणीच जात नाही, कोणाला जाता येत नाही. आता आम्ही आलो वावरामध्ये. आमचं मेन काम होतं स्टार्टर लावणं. आम्हाला दोन स्टार्टर लावणं आहे आज, हरभरे लावणं आहे, गहू लावेला आहे. मग आम्ही आलो स्टार्टर लावायले आणि आले शेजारचे काका, म्हणता का रे भाऊ लग्न कधी करतो? म्हटलं बा दाखवा पोरगी तुम्ही, मी करतो लग्न. मग ते काम झालं बा कसं तसं. मग दुसऱ्या मोटरवर आलो तरी आम्ही लावला आता ऑटो स्विच. तरी बी शेजारचे काका आला का, ते काका म्हणता किंवा लालले पिवळी वायर लावा न काळी लावा न हे लावा न ते लावा. म्हटलं बा तुम्ही काय जायता का आमचं मीटर? आम्ही काय त्याचं ऐकलं नाही बा. आणि आम्ही आमच्या मोटरी लावल्या, वायरी लावल्या आणि ते मोटर झाली चालू. मी आता चाललो वाव वावरातून घरी आईले आणायले. आज आईचं बी काम आहे थोडंसं वावरात. मी आता आईले आणायला चाललो. मस्त सूर्य निघाला सकाळ सकाळले, भारी वाटू राहिलं. तशी लय थंडी असते बरं आमच्या गावाकडे, पण अं, सूर्यामुळे जरा बरं वाटू राहिलं. मी ना स्लीपर घालला आहे, आता जे भेटली ते घातली बा, कारण मी आता आय टीत काम करतो ना, तर मग काय बाहेर निघायचं काम पडत नाही वर्क फ्रॉम चालू असल्यामुळे. मग तरी बी मी ना जे सापडलं ते घातलं बा आणि आलो वावरामध्ये. मग आता चाललं तुरीच्या शेंगा पाहत पाहत. तर काय मला तर काय आवडत नाही बा कच्च्या तुरीच्या शेंगा, पण उकडून लय भारी लागता. कमेंट करून सांगा तुम्ही खायला की नाही त्या शेंगा. नसतील खाल्ल्या तर मला फक्त मेसेज टाका, माझ्या घरून घेऊन जा तुम्ही अर्धा अर्धा किलो शेंगा, मस्त उकडून खा मीठ टाकून. आमचे धन्नू आहे, हे गाडी गाडी असते ना आमच्या, मी याला कुठे बी घेऊन जातो. आणि ते प्लॅटिना गाडी आहे त्याच्यामुळे ते लय चालते. मग मग मी घरी पोहोचलो. मग घरी पोहोचलो तर पाहतो तर बा नळ येलाय. मग आता बाबा तिकडे वाट पाहून आले, मी तर काय जाऊ शकत नाही वावरामध्ये आता नळ यायला असल्यामुळे पाणी भरणं आहे. मग मी आता आईची मदत करू आलो, पाणी गिणी भरतो आता जरा. तुम्हाला सांगतो, माझ्या घरी लय झाड आहे बरं, मी नारळाचं झाड लावलं आहे. त्या नारळाला पाणी आलं तर नारळाला नारळ आले की तुम्हाला बोलवीन मी खायले, एक एक नारळ बी देईन तुम्हाला मी.
मग मी आता निंबन गिंबन बी आमच्या घरी, मग निंबन गिंबन तर खाली पडले होते निंब, मग मी उचलले. मग आईनं पहिलेच एक पिशवी उचलून नेल्या बरं, पण तरी बी निंब पडत राहता. आता हे मी तिकडे जाईन आणि त्या थैलीवर टाकून देईन. मी आता मस्त पाणी देऊ राहिलो निंबनले. तुम्हाला सांगतो, गावाकडे या झाडाखाली बसून ना एकदम मस्त वाटते. हा हे पहा, मोसंबी चिरून ठेवली होती आईनं ना, खाल्ली ते. आणि असे मेथीचे गिथीचे जुडे असतात बा वाव घालेल गावाकडे, असं चालूच राहते. बाया वाव घालता उन्हामध्ये कायच्या काही. पण आता हा पहा पेरू, आमच्या घरचा पेरू इतका गोड आहे, तुम्ही फक्त खाऊन पहा. कमेंटमध्ये तुम्ही फक्त मेसेज करा, मी तुम्हाला एक एक पाठवून देतो लागलं तर. त्याला पाणी गिनी दिलं बा मी ना, कारण की पाणी भेटत नाही बा आमच्या गावात, तिसऱ्या दिवशी पाणी येते. आईने मस्त जेवण बनवून ठेवलं होतं, वाटाण्याची भाजी मला लय आवडते, मग मी ना खाल्ली बा गप्पा गप्पा, लोणचं बी होतं. आलो बा वावरात कसा तरी तरी पायपे गिपे टाकून राहिलो. आता काय सोपं नाही बा वावरात काम करणं, पण मी करायला बरं दावी लोक. पण मी आता चाललो वावरामध्ये, फिरू राहिलो, भटकू राहिलो. वायर घेतली हातामध्ये मस्त ठिबकची. आम्ही तोंड बांधलेलं आहे, कारण मला लग्न करणं आहे, तर मग म्हटलं बा तोंड बांधलेलंच पाहिजे. आता पहिलेच पोरी भेटत नाही, लय बेकार सीन आहे पोरीचा बा. तसं पाहिलं तर शेतकऱ्याला तर भेटतच नाही. म्हटलं जर I T तर भेटीन पोरी, पण काय खरं आहे ते, लय डिमांड आहे बा पोरीची. मग काय म्हटलं बा काय ना काय तर करणं पडेल. मग जाऊ द्या बा पोरीची गोष्ट, आता काय करता, काय आपलं लग्न होते नाही होत कोणाला माहीत आहे, जाऊ द्या. मग काय आता बा लावलं आता नळा टाकणं. माझ्या बाबा म्हणता बा वावरात येणं पाहिजे, कधी ना कधी यायलाच पाहिजे. जो शेतकऱ्याचा मान पोरगा आहे ना त्यालाच जाण असते म्हणता बा. आता मला तर आहे बा, मी येतो वावरामध्ये, पैसे मोडत नाही बरं मी जास्त, काम असलं कीच मोडतो. माझ्या बाबा म्हणता की ज्याच्या जो पैसे पहिल्यापासून आहे तो शंभर रुपये कमवते, आणि एखादा माणूस शंभर रुपये कमवते बी त्याचा पोरगा. पण जर जाण असेल तर मग बापानं पन्नास रुपये कमवले तर पोरगा पन्नास रुपये कमवीन आणि त्याचा पोरगाही पन्नास रुपये कमवीन. मग म्हटलं बा जाण तर पाहिजेच. मग मग मी बी जरा जाण ठेवतो आणि वावरात येतो कधी मधी काम करायला. आता आज काम करणं आहे, आता बऱ्याच दिवसातून येल्या वावरात. आता ठिबक गिबक टाकतो ना. आता सूर्याला तपूर आला बरं, तुम्हाला सांगतो सकाळ सकाळी भारी वाटत होता, पण आता काय नको नको वाटू राहिला तो. आता घरचे जेवायला बसले, मी तर आलो जेवण करून. आणि हे गाडी तुम्ही पाहू राहिले ना, हे आमच्या गावातल्या एका प्रसिद्ध माणसाची आहे. आणि तो गाडी आता गाडी लावला आणि गाडी लावली त्यानंतर तो गेलाच ना दुसऱ्या वावरामध्ये त्याच्या. मग आता बाकीचे जेवण करत होते तर लोक मी आलो बोरीच्या खाली. अडी बोर तुम्हाला पाहता पहा तुम्ही फक्त बोर किती पडल्या खाली अडी. आणि बोरं तुम्हाला आकाराने लहान दिसत असतील पण लय गोळ्या पोर आहे हो. मी खाल्ले मस्त खिशे भरून घेतले समोरचे दोन आणि मागे बी एक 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 बोर खाल्लो. लय भारी बोर आहे. हे असे बोरं वावरातले वायकू अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही ऐकली बी नसतील, अशा गोष्टी खाली भेटता वावराकडे आले की आणि गावाकडे आले की. मी तुम्हाला आता ब्लॉगवर दाखवतच राहीन. मी तुम्हाला हाय केला, तुम्ही कमेंटवर हाय करा मला. आता हा पहिला व्हिडिओ आहे तर बा तुम्ही आता रिस्पॉन्स दिला तर चालेल चांगला, नाही तर मग लय दिवस लागतील बा चालायला. आता शेवटी मी वायर घेतली हातामध्ये, नळी घेतली आणि चाललो फिरवत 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 काहून चालता बा आता त्याला आटे पडता, कारण की ते फिरवलं असते, त्याची घडी मारायला असते गोल गोल फिरवून, तर मग त्याला असे फिरवणं फिरवणं पडते ते, तर ते सरळ होते. मग काय आता झालं मग काम. आता मला घरी जाऊन नेटफ्लिक्स पाहणं आहे, कारण नेटफ्लिक्सवरती मी सिरीज अर्धीच सोडलं आहे. त्या सिरीज मला पाहणं आहे बा, मी इंग्लिशमध्ये पाहतो, माझ्या भाषेवर जाऊ नका तुम्ही. हे गाडी उभी आहे चालली, यायचं येणंच बंद करणार वावरात. हे वावरात आमच्या गाडी ठेवता आणि पुढे जाता आणि मग आमच्या सगळ्या तुरीच्या शेंगा गिंगा वरपून घेऊन जाता. आता जाऊ द्या, मी तर खुश आहे आता, कारण घरी जाणं आहे. तर मग आता खुशीच्या भरामध्ये मी मस्त नाचतो जरा आता, कारण घरी जाऊन मला मस्त एकदा सेटअप लावतो मस्त आणि नेटफ्लिक्स पाहतो. आणि थोबाडलं पाहिलं आरशामध्ये पण काय दिसलं नाही, कारण की मी तोंड बांधून गेलाय.
जाऊ द्या, नाहीतरी म्हटलं तुम्हाला काही इंटरेस्ट नाही बा तोंड पायामध्ये, म्हणून का तुम्हाला दाखवत नाही. मग मी आलो घरी. घरी उतरतो आता, म्हटलं तहान लागली तरी पाणी काय गरम होलं तर वावरातलं, तर मी काय पेलं नाही जास्त. मी आता घरी आलो, आता पाणी गिनी पितो, तेवढ्यात मला घरचा फोन आला वावरातून बाबाचा, की भाऊ तू काय घरी थांबू नको, वावरात ये, जरा काम बाकी आहे. मग आता काय चाललो भाऊ वावरात. आता चाललो, आता गेट गेट लावलं, आपली गाडी थांबेला बाहेर धन्नो ते अस- असतेच बा आपल्यासाठी, ते एक धन्नो आहे फक्त, ते हात सोडत नाही. बाकी मित्र जाता सोडून, गर्लफ्रेंड तर आपण कधी पटवली नाही, आपलं तोंड पाहून कधी कोणी पटली नाही. पण आपली गाडी आहे बघ, ते गाडी आपल्याला कधी सोडून जात नाही. जरी लावली तरी उभी राहते बिचारी, कधीच सोडून जात नाही. कोणी चोरून नेली तर तो विषय वेगळा आहे, पण ते बी काय चोरली नाही कोणा, कारण ते प्लॅटिन आहे. आम्ही जरा शिष्टपणा मारू आलो जरा आशात पाहून. आता आयफोन आहे, तुम्ही कधी काय दाखवला बी नाही लोकायले, आज पहिलाच व्हिडिओ काढून आलो. मग काय चाललो आता समोर. तुम्हाला सांगतो आमचं गावले भारी आहे बरं. आणि तुम्हाला सांगतो तसं आमचा एरियामधले लोकही लय भारी आहे, पोरंही भारी आहे, पोरीही भारी आहे, मंदिरं बी भारी आहे, सगळंच भारी आहे. तुम्हाला दाखवतो मी एक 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 गोष्ट आता. आजच्या याच्यानंतर तुम्ही फक्त सबस्क्राईब करून ठेवा चॅनलले, आणि मग पहा तुम्ही मजा. तुम्हाला सगळीच एक एक गोष्ट दाखवतो मी आता इकडची आणि तिकडची बी, तुमच्याकडची बी दाखवतो, लागलं तर माहीत नसेल तुम्हाला तर. मी आलो आता वावरामध्ये आणि तुम्हाला सांगतो ह्या अशा तोट्या तुटता, आणि या तोट्याला असं लावणं पडते बा, हे असं जड काम असते, पण वावरात येऊन काम करायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय ना तुम्हाला किंमत कळत नाही. ज्यानं वावरात काम केलं त्याच्या जो पैसे टिकाऊ राहतील बा, असं मलाही वाटते आणि माझ्या बाबाही असंच म्हणता. मग आता मी तोट्या लावल्या, मग आता हे अशा मी ठिबक घालून राहिलो त्याच्यामध्ये. आता एक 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 ठिबक घालवायला लय वेळ लागेल. तसं चार एकर वावरामध्ये आम्ही आता ठिबक टाकू राहिलो, याच्यात हरभरा लावणं आहे. तर आता एक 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 नळी मी लावून राहिलो. अं, ऊन तपूर आलं तर मला आता जाणार आहे घरी, माझे हात पडले लाल. मग आता बा शेवटी संपलं सगळं काम मी ना आवरले, आता मी चाललो घरी शेवटी. चाललं जात बी नाही का बे? हम्म, ठीक आहे, चला झालं. मग आता मी चाललो घरी. नेटफ्लिक्स वाट पाहू राहिली मला घरी जाऊन मस्त माय दो उरेल सिरियल पाहणं आहे, तर मी जरा नाचलो आणि आता चाललो घरी. आणि आता वाजव रे.
चल र पिंट्या, मिटवू आपल्या डिस्को डान्सिंग खाजेला. डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला, डीजेला. डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला.